नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर एम देवेंदर सिंग यांनी दिली सावंतवाडी आणि कुडाळला भेट. निवडणूक यंत्रणेतील प्रत्येकानं मतदान प्रक्रियेदरम्यान सूचनांचा अभ्यास करावा, सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याचे केले आवाहन. किल्ले रायगडकडे जाणाऱ्या मार्गाची दुरावस्था, 2 महिन्यात रस्त्याचं काम पूर्ण करण्याची मागणी, अन्यथा आंदोलन करण्याचा ग्रामस्थांनी दिला इशारा. रिपाई कार्यकर्त्यांना महायुतीत सन्मान मिळेना, मावळ आणि रायगड लोकसभा कार्यकर्त्यांनी उमेदवारांच्या प्रचाराकडे फिरवली पाठ, जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीत व्यक्त केली नाराजी. आणि राजापूरमधील पवित्र गंगा स्नानासाठी भाविकांची गर्दी, गंगेचं आगमन चाकरमानी आणि ग्रामस्थांसाठी पर्वणी, ग्रामदेवतांच्या पालख्या गंगामाईच्या भेटीला. पाहुयात सविस्तर वृत्त. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी भारत निवडणूक आयोगाच्या सूचनांनुसार मतदान प्रक्रियेमध्ये थेट सहभागी असणाऱ्या मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांचे पहिल्या टप्प्यातील प्रशिक्षण sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडी आणि कुडाळ येथे आयोजित करण्यात आले होते. यामध्ये सावंतवाडी येथील बॅरिस्टर नाथ पै सभागृह तसेच कुडाळ येथे प्रशिक्षणासाठी उपस्थित झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांशी निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर एम देवेंदर सिंग आणि जिल्हा निवडणूक अधिकारी तथा सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी भेट घेऊन संवाद साधला. तसेच त्यांच्या अडीअडचणी आणि अपेक्षा देखील जाणून घेतल्यात. प्रशिक्षणानंतर त्यांनी सावंतवाडी येथील स्ट्रॉंग रूमची देखील पाहणी केली. या दौऱ्यादरम्यान उपजिल्हा निवडणूक अधिकारी बालाजी शेवाळे, उपविभागीय अधिकारी सावंतवाडी हेमंत निकम, तहसीलदार श्रीधर पाटील, वेंगुर्ला तहसीलदार ओंकार ओतारी, दोडामार्ग तहसीलदार अमोल पोवार, अपर तहसीलदार मोनिका कांबळे, उपविभागीय अधिकारी कुडाळ ऐश्वर्या काळुसे, कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे आणि मालवणच्या तहसीलदार वर्षा झालटे यांच्यासह संबंधित वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तर निवडणूक प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व निवडणूक यंत्रणा आणि त्यातील प्रत्येकाची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. मतदान प्रक्रियेदरम्यान अधिकाऱ्यांनी काय करावे आणि काय करू नये या सूचनांचा काटेकोर अभ्यास करावा. त्या दृष्टीनं सर्वांनी आपल्यावर सोपवलेली जबाबदारी चोखपणे पार पाडावी. त्यासाठी निवडणूक प्रशिक्षण जबाबदारीनं घेण्याचं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी केलंय.
शनिवारी कुडाळमध्ये जे पहिला रँडमायझेशन नंतर EVM VVPATचे जे ट्रेनिंग सेशन आहे त्यासाठी मी आलो. Because आपण सर्वांना माहिती आहे ती 46 रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी जे आहे ते दोन जिल्ह्यामध्ये आहे. एक 70% एरिया म्हणजे 3 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी रत्नागिरीमध्ये आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सगळे आहे. तो या संदर्भात जे आहे मी सकाळी सावंतवाडीचे जे ट्रेनिंग सेशन आहे तिथं गेलो होतो आणि दुपारी जे आहे मी आणि सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी जे आहे किशोर तावडे साहेब आम्ही कुडालमध्ये आहे आणि ट्रेनिंग व्यवस्थित सुरू आहे आणि ज्या प्रकारे ट्रेनिंग सेशन कंडक्ट करायला पाहिजे त्या प्रकारे इथे सुरू आहे, काय अडचण नाही आहे.
आगामी सणांचे दिवस आणि होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवरती आलं असून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये पोलीस संचलन करण्यात आलं. शहरातील मुख्य रस्ते, संवेदनशील भाग तसेच बाजारपेठेतून पोलिसांनी रूट मार्च काढत संचलन केलं. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजन सस्ते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांसह क्युरिटी फोर्स, जिल्हा राखीव पोलीस दल तसेच खेड पोलीस सहभागी होते. हा रूट मार्च सशस्त्र पद्धतीनं काढण्यात आला. काही दिवसांवर येऊन ठेपलेले ईद तसेच गुढीपाडवा आणि मे महिन्यात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोठेही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच नियमांचे आणि आदर्श आचारसंहितेचे पालन सर्व स्तरातून केले जावे हा संदेश देण्यासाठी पोलिसांनी हे संचलन केले. खेड पोलीस ठाणे येथून पोलीस संचलनाला सुरुवात झाली. खेड शहरातील बस स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मदिना चौक, पोत्रेक मोहल्ला, गांधी चौक, सफा मस्जिद चौक, बाजारपेठ, वाणीपेठ, सुपर मार्केट ते खेड दापोली मार्गावरून खेड पोलीस स्टेशन असा हा पोलिसांनी रूट मार्च काढला. महाड ते किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या राष्ट्रीय मार्गाचे दुपदरीकरणाचे काम गेले काही वर्ष सुरू आहे. अक्षय कन्स्ट्रक्शन या कंपनीने या मार्गाच्या दुपदरीकरणाच्या कामाचा ठेका घेतला आहे. सध्या हे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. या मार्गावर धुळीचे साम्राज्य पसरले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अर्धवट अवस्थेत असलेल्या रस्त्यावरून नागरिकांना, प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. तर या मार्गावर खडी पसरलेल्या असल्यानं अपघात होण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. तर 2 महिन्यात पावसाळा येत असून गतवर्षी पावसाळ्यात या मार्गावर चिखल होऊन दुचाकी घसरून अपघात झाले होते. याही वर्षी पावसाळ्यात तीच परिस्थिती निर्माण होणार असल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे महाड तालुका संपर्क प्रमुख तसेच पाचाड गावचे ग्रामस्थ रघुवीर देशमुख यांनी आवाज उठवत प्रांताधिकारी यांना निवेदन दिले. येत्या 8 दिवसात किल्ले रायगडकडे जाणाऱ्या मार्गाचे काम सुरू केले नाही तर उग्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देखील देशमुख यांनी संबंधित प्रशासनाला दिला आहे.
किल्ले रायगड रस्त्याचं दुपदरीकरणाचं आणि संपूर्णपणे हा रोड कॉन्क्रीट करण्याचं काम चालू झालं होतं. यापूर्वी एका ठेकेदाराला हे काम दिलं होतं, परंतु त्यांनी कामामध्ये वेळ तर घालवलाच, शिवाय त्याचा दर्जाही नव्हता. त्याच्यामुळे शासनाने त्याला ब्लॅकलिस्टेड करून त्याचा ठेका रद्द केला आणि त्याच्यानंतर अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी कामाला तिथे आली. गेल्या 2 वर्ष या कंपनीचं काम चालू आहे. काम योग्य पद्धतीने चालू होतं.
कामाचं गती सुद्धा चांगली होती, परंतु आता झालेलं काम आणि अपूर्ण राहिलेलं काम, या कामाची मुदत तर संपत आलेली आहेच, परंतु पावसाळ्याला फक्त 2 महिने राहिलेले आहेत. छत्रपती शिवरायांच्या 350व्या राज्याभिषेकाचा समाप्ती समारोह यावर्षीच या रायगडावर 6 जूनला आहे आणि त्याच्या निमित्ताने लाखो शिवभक्तांची गर्दी या ठिकाणी किल्ले रायगडावर होणार आहे. आणि अशा पद्धतीमध्ये आता ज्या पद्धतीने काम चालू आहे, संपूर्ण रस्ता उखडून ठेवलेला आहे आणि गेले 1 महिना हे काम अतिशय मंद गतीने अथवा जवळजवळ थांबल्यासारखंच या ठिकाणी अवस्था तिथे आहे. 2 महिने कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता पूर्ण होणार नाही. त्याच्यानंतर मग येणारा 6 जूनचा राज्याभिषेक आहे, त्याला होणारी गर्दी असेल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपला पावसाळा सुरू होतो आणि पावसाळ्यामध्ये काम पूर्णपणे ठप्प होतं. नागरिकांची प्रचंड गैरसोय होणारच आहे. मग अशा पद्धतीला नेमकं जबाबदार कोण? राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभाग जबाबदार आहे, ठेकेदार जबाबदार आहे, का नेमकं महाराष्ट्र शासन याला जबाबदार आहे? आम्हाला बाकी काही देणं घेणं नाही. 2 महिन्यामध्ये रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे आणि या कामाला जर का 8 दिवसाच्या आत सुरुवात झाली नाही तर आम्ही या ठिकाणी अतिशय उग्र असं आंदोलन चालू करणार आहोत.
महायुतीच्या मावळ आणि रायगड लोकसभा उमेदवारांच्या प्रचारात रिपाई कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली, अन्यथा वेगळा निर्णय घेण्याचा कार्यकर्त्यांनी इशारा देखील दिलाय. लोकसभा निवडणुकीचे वारे वेगानं वाहू लागलेत. रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आता रंगतोय. मावळ मतदारसंघातून शिंदे गट शिवसेनेचे लोकसभा उमेदवार श्रीरंग बारणे निवडणूक रिंगणात पुन्हा उतरले आहेत. तर रायगड लोकसभा निवडणुकीत महायुतीचे सुनील तटकरे निवडणूक लढवणार आहेत. मात्र महायुतीच्या उमेदवारांनी प्रचारास सुरुवात केली असली तरी महायुतीत महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टीला दोन्ही उमेदवार विश्वासात घेत नाहीत, मान सन्मान देत नाहीत. याशिवाय बौद्ध वस्तीत विकास कामे देखील करत नाहीत. बेरोजगार तरुणांना नोकऱ्या रोजगार देण्यात देखील अपयशी ठरलेत. दरवेळी निवडणुकीत फक्त मतांसाठी गोंजरतात, नंतर दूर करतात, अशी नाराजी नागोठणे येथील रिपाई जिल्हा कार्यकारिणीच्या महत्त्वपूर्ण बैठकीत कार्यकर्त्यांद्वारे व्यक्त करण्यात आली आहे.
गोष्टीचा विचार करावा आणि महायुतीतला आमचा खरा मित्रपक्ष असलेला भाजप, या भाजपच्या नेतृत्वाला या जिल्ह्यातील उत्तर पश्चिम दोन्ही जिल्हाध्यक्षांना, इथल्या आमदारांना, या सगळ्यांना मी विनंती करेन की महायुतीमध्ये भाजपच्या सोबत खऱ्या अर्थाने आम्ही मित्र आहोत आणि नंतर आलेले हा इतर जे मित्रपक्ष असे मिळून महायुती झालेली आहे. तर आमचा जो हक्क आहे हा खऱ्या अर्थाने भाजपने आम्हाला मिळवून दिला पाहिजे आणि इथल्या नेत्यांनी भाजपच्या या उमेदवारांना ते खडसावून सांगितलं पाहिजे की RPIच्या नेत्यांना विश्वासात घ्या, त्यांना मान सन्मानाची वागणूक द्या, तरच खऱ्या अर्थाने पुढे प्रचाराचं काम या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये केलं जाईल. आणि तशा पद्धतीची संपूर्ण माहिती आदरणीय रामदासजी आठवले साहेबांना देऊन पुढची दिशा ठरवली जाईल.
मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक येत्या 13 मेला होणार असून या मतदारसंघात महायुतीचे श्रीरंग बारणे यांना उमेदवारी दिली असल्यानं त्यांना तिसऱ्यांदा लोकसभेत पाठवण्यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागा असे आदेश आमदार महेंद्र थोरवे यांनी दिले. खोपोलीत आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यादरम्यान ते बोलत होते. या मेळाव्याला शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
यांचा आणि आमदार साहेब यांचा वाढदिवस आहे. आपला.
आपल्याला पुन्हा एकदा राज्यामध्ये आणि देशामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून जे जे उमेदवार, ज्याच्या मग रायगड असेल, मावळ असेल, जे जे उमेदवार आपल्याला या ठिकाणी महायुतीचे दिलेले आहेत त्या साऱ्या उमेदवारांना आपल्याला प्रचंड प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी विजयी करायचे आहे. यासाठीच आपल्याला मावळ मतदारसंघाची प्रामुख्याने जबाबदारी, उत्तर रायगडमध्ये आमचे 3 मतदारसंघ आहेत, तिन्ही मतदारसंघामध्ये असणारे आमदार आम्ही महायुतीचे आहेत. पनवेलमध्ये प्रशांतजी ठाकूर भाजप भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, उरणमध्ये महेश बालदी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि कर्जतमध्ये मी स्वतः आपल्या या ठिकाणी शिवसेनेचा आमदार या ठिकाणी आहे. वरती सुद्धा तिन्ही आमदार आपलेच त्या ठिकाणी असल्यामुळे 6च्या 6 आमदार हे या ठिकाणी महायुतीचे असल्यामुळे आजच तुम्हाला या ठिकाणी सांगतो की मावळ लोकसभेवर शिवसेनेचा भगवा हा फडकलेलाच आहे. कोणी काही म्हणू द्या, कोणी किती काही सांगून या ठिकाणी वल्गना करण्याचं काम बरंचसं या ठिकाणी सुरू आहे. परंतु मी तुम्हाला मित्रांना सांगतो की आदरणीय आप्पा खासदार साहेब अतिशय नम्र असं नेतृत्व या मावळ मतदारसंघाला लाभलेलं आहे. अतिशय अभ्यासू असणारं हे नेतृत्व कोणावरही कधी या चुकीच्या पद्धतीने कमेंट्स करत नाही. आपण जे जे आपले घटक पक्ष आहेत त्या साऱ्या पक्षांना बरोबर घेऊन जाण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे.
तर होऊ घातलेल्या आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रायगड लोकसभा 32चे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी श्रीवर्धन 193 विधानसभा क्षेत्रातील भाजप बूथ कार्यकर्ता आणि सुपर वॉरियर्स यांचे संमेलन नियोजन बैठक मेळावा 5 एप्रिल रोजी माणगाव शहरातील सरलादेवी मंगल कार्यालयात पार पडला. या कार्यक्रमाला पेणचे आमदार रवी पाटील, माजी आमदार विनय नातू, भाजप रायगड लोकसभा प्रभारी सतीश धारप, महाराष्ट्र राज्य महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, भाजप युवा मोर्चाचे निलेश थोरे, महिला संघटन मंत्री कुदरी मोती, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संजय ढवळे, प्राजक्ता शुक्ल तसेच भारतीय जनता पार्टीचे विविध सेल पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
उमेदवार आहेत त्यांच्याकडे कामांच्या बाबतीत, आपल्या रायगडच्या विकासाच्या बाबतीत कुठलंही धोरण नाही. 6 वेळा ते खासदार म्हणून निवडून आले. 2014 ते 2019 ते मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये अवजड उद्योग मंत्री होते. त्यावेळेला त्यांनी केलेली न केलेली कामगिरी सुद्धा आपण सगळ्यांनी अनुभवलेली आहे. तटकरे साहेब 2019 पासून आता खासदार आहे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून निश्चितपणाने महायुतीचे म्हणून त्यांना भरभरून आपण मतदान तर करायला त्या संदर्भातली खात्री आहे, पण मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी हमी देऊ इच्छिते की ज्या वेळेला खासदार म्हणून तटकरे साहेब निवडून येणार आहे त्यावेळेला ते फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार म्हणून नाही तर महायुतीचे खासदार म्हणूनच त्या ठिकाणी कार्यरत असणार आहे. आणि म्हणून आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचे हात अधिकाधिक बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगड भूमीतून रायगडचा शिलेदार हा मोदी साहेबांचे हात बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाठवायचा आहे. आणि म्हणून अधिकाधिक आपण समन्वयाने पुढच्या पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये काम करावं. 1-1.5 महिना आपल्याला अधिकाधिक मेहनत घ्यायची आहे. 7 तारखेला मतदान आहे आणि मला खात्री आहे की 45 यंदा महाराष्ट्र राज्य 45 पार असं जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये क्रमांक 1 ची सीट ही नक्कीच रायगड जिल्ह्याची म्हणजे महायुतीच्या खासदाराची त्या निमित्ताने असेल असा विश्वास मी आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने व्यक्त करते.
ऐन शिमगोत्सवामध्ये राजापूर तालुक्यातील उन्हाळे येथील तीर्थक्षेत्री गंगामाईचं आगमन झाल्याने पवित्र गंगा स्नानासाठी भाविकांची गंगा तीर्थक्षेत्राकडे पावले वळू लागली आहेत. भाविकांसह गावागावातील ग्रामदेवतांच्या पालख्या देखील आता गंगामाईच्या भेटीला येत आहेत. त्यांच्यासोबत जाणाऱ्या ग्रामस्थांना देखील पवित्र गंगा स्नानाचा आनंद मिळतोय. राजापूर तालुक्यातील उन्हाळे येथील गंगामाईची ख्याती सर्वदूर आहे. दर 3 वर्षांनी गंगामाईचे आगमन होत होते, मात्र गेल्या काही वर्षांमध्ये गंगेच्या आगमनाच्या कालावधीत बदल झाला. गंगेचे आगमन आता दरवर्षी होत आहे. शिमगोत्सवात गंगेचे आगमन झाले, त्यामुळे भाविक गंगा स्नानाची पर्वणी साधण्यासाठी उन्हाळे तीर्थक्षेत्री भेट देत आहेत. त्यामुळे गंगा तीर्थक्षेत्र भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलंय. एका बाजूला गंगेचे आगमन भाविकांसाठी पर्वणी ठरलेली असतानाच शिमगोत्सवाच्या आरंभाला गंगा आगमन झाल्यानं शिमगोत्सवासाठी आलेले चाकरमानी आणि पालखीबरोबरच ग्रामस्थांना देखील गंगा स्नानाची पर्वणी आहे. अनेक गावांचे शिमगोत्सव अंतिम टप्प्यात असून त्यापैकी अनेक गावांच्या पालख्या गंगा भेटीसाठी आल्या.
मौजे विलवडे, तालुका लांजा येथून आमचं श्री महादेव धनी केदारलिंग या ग्रामदैवताची पालखी आपण आज गंगेवर भेटण्यासाठी भेट सोहळा कार्यक्रम करण्यासाठी आलो आहोत. आणि आज संपूर्ण गावातले गावकर मानकरी सर्वांनी हा कार्यक्रम सोहळा आपण या गंगेच्या ठिकाणी संपन्न करत आहोत. तसेच इतर गावातील पालखी सोहळे या ठिकाणी आले होते आणि त्या पालखी सोहळ्याचा आमच्या ग्रामदैवताची गाठभेट झालेली आहे. आणि हा एक क्षण कोकणाचा सण हा एक पारंपरिक सण आहे आणि या सणामुळे एक द्विगुणित असा संपूर्ण देवांचे राजापूर आणि लांजा तालुक्यातील पालखी सोहळ्यांचा कार्यक्रम.
ते गाठीभेटीचं संपन्न झालं.
यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.